नमस्कार, ह्या बनवलेल्या आहेत ज्वारीच्या पिठापासून तिखट पुऱ्या. आषाढ महिन्यात आपण सर्वजण आषाढ तळत असतो. ह्या तिखट पुऱ्या, कापण्या आणि घारगे, अजून भातकोंडुळे असं आपण बनवून आपल्या शेजाऱ्यांशी देत असतो. ही आपली परंपरा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ 1.5 कप, 2 कप घेतले आणि गव्हाचं पीठ 1 कप आणि 1 कप थोडासा कमी बेसन पीठ घेतलेला आहे. त्यामध्ये आपण कांदा, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि 1 वाटी तीळ घालणार आहोत. कोथिंबीर भरपूर घालायची, जिरं 1 चमचा आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या. ह्याचा आपण ठेचा बनवून घेणार आहोत. ठेचा झालेला आहे बनवून. आता आता आपण पीठ मळायला घेऊया. हे ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन खूप छान बनतात आणि झटपट बनतात आणि कांद्यामुळे जास्त दिवस नाही टिकत, 2 दिवस टिकतात. आणि आपल्याला जर जास्त दिवस हवे असतील तर बिना कांद्याचे बनवायचे, तर मग ते 4-5 दिवस व्यवस्थित टिकतात. आपल्याला त्यामध्ये ठेचा घालायचा आहे. तीळ घालायचे, कांदा घालायचा आहे. कांद्यामुळे छान टेस्ट येते. आणि पाव चमचा मिरची पावडर घातलेली आहे लाल, चवीपुरतं मीठ घालायचंय, थोडी हळद, भरपूर कोथिंबीर घालायची. आणि छान मिक्स करून घेतलंय. हळद घालायची 1 चमचा. आपण ठेचा बनवला होता त्या भांड्यामध्ये इसळून पाणी घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचंय.
माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. हे मोहनसाठी 3-4 चमचे तेल घातलेलं आहे, नाही घातलं तरी चालते. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. मळून झालेलं आहे, त्याला आता व्यवस्थित तेल लावून मळून घ्यायचे परत थोडं. ही आमच्या आईच्या हातची रेसिपी आहे, खूप छान बनते, नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा कशी वाटली ते आणि तुम्हाला काय माझ्याकडून रेसिपी पाहायला आवडेल ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मळून घेतलेला आहे. आता 2 मिनिटासाठी आपल्याला ठेवायचे, भिजवायची काही गरज नाही आहे त्याला जास्त. कांद्यामुळे ऑलरेडी त्याला पाणी सुटते जास्त पटपट, त्यामुळे लगेच बनवायला घ्यायचंय. त्याच्या गोळ्या बनवून घेणार आहे. मी ओवा वापरलेला नाही, ओव्यामुळे टेस्ट वेगळी लागते आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने आहेत, त्यामुळे बनवायला एकदम सोपी पद्धत आहे. आता मी ह्या कॅरी बॅगचा एक तुकडा कापून घेतलेला आहे. आपल्याला धपाटे आपण ज्याप्रमाणे थापतो तसे थापून घ्यायचे, म्हणजे छान सॉफ्ट होतात. आणि तुम्हाला जर कडक हवे असेल तर एकदम पातळ करा, मी थोडंसं जाडसर केलेले आहे. कडक हवे असेल तर एकदम पातळ करायची, एकदम पटपट होतात अशा पद्धतीने. आणि पीठ जेवढं पातळ असेल तेवढं छान मस्त खुसखुशीत बनतात. आणि लाटण्यासारखं जर घट्ट पीठ बनवलं तर मग त्या अशा चावायला त्रास होतो, चिवट होतात. अशा एकदम छान बनतात मऊसूत, आपण धपाट्याचे जसं बनवतो तसंच.
पाहू शकता किती पटपट पटपट होत आहेत, मस्त बनलेले आहेत. अशा प्रकारे जाड बनवायचे थोडं. तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे. आता आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्यात. मी तळत तळत बनवणार पण आहे. हे तेल तापलेलं आहे आपलं, आता व्यवस्थित गोळी काढून घ्यायची आणि पुरे टाकायची आपली. कांदा असल्यामुळे शक्यतो फुगले जात नाही, थोडीशी फुगते पण जास्त नाही. कांदा नसेल तर एकदम टम्म फुगते. ती थोडीशी तळत आली की दुसरी टाकायची आणि शक्यतो आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचंय, फुल फ्लेमवरती नाही तळायची, नाहीतर मग ते वरतून ब्राऊन कलर येतो आणि मध्ये कच्ची राहते आणि चांगली बनत नाही खुसखुशीत. तळलेले आहेत, आता एक पहिली काढून घ्यायची. मस्त तिळामुळे खूप छान दिसत आहेत, खूप छान झाले. अजून दुसरी बॅच टाकते. अशा आलटून पलटून थापली की म्हणजे ते फुगतात, त्याच्यासाठी पलटून पलटून अंग खालचं वर वरून खाली असं पलटून पलटून थापून घ्यायच्या, म्हणजे फुगतात थोड्याशा. त्याच्यामध्ये कांदा नसेल तर एकदम व्यवस्थित पुरीसारखी फुगते, आणि कांदा नसल्यामुळे थोडंसं मस्त.
तुमच्या इकडे आषाढ तळताना काय काय बनवतात कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून काही पदार्थ आषाढ तळण्यासाठी बनवायचा असेल तो पण मला कमेंटमध्ये सांगू शकता. माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. ह्या पण तळलेले आहेत, मस्त. हे अशा पद्धतीने सर्व करून घेतलेले आहेत मी, मस्त झाले आहेत, हे पाहू शकता. वा, भन्नाट झाले आहेत, खूप छान. आणि टेस्ट पण खूप मस्त येते. आपण दह्याबरोबर किंवा एखाद्या चटणीबरोबर किंवा सर्व करू शकतो, किंवा सॉस बरोबर, मुलांना सॉस आवडतो तर मस्त. वा, खूपच छान झाले आहेत, नक्की बनवून पहा. मस्त. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. वा, मस्त, टेस्ट पण खूप छान झाली. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.